नमस्कार मंडळी. तर मंडळीनो, कालचं जेवण मी असा बनवलं होतंय. मी असं मालवणी कोकणातला, त्याच्यामुळे पाऊस इकडे भरपूर पडावतो, म्हणून मग मी काय विचार केलाय की जेवण काय करायचा, तर मग ठरवलंय की मस्त पिठी भात आणि बटाट्याची कापा. कोणाक नाही आवडणार सांगा, तुमका पण आवडत असतील ना. तर मग मी इकडे चार पाच बटाटे मस्त कापून घेतले गोल आणि त्याका फक्त मीठ आणि मसालो लावले. मसालो म्हणजे मालवणी मसालो, तुमच्याकडे जो असात तुम्ही लावू शकतात. तर मी मस्त मसालो आणि मीठ लावलंय आणि मग तव्यावर मस्त अशी कापा काढून घेतलंय. तुम्ही बघू शकतास, ह्या कापांका चव कुठच्या भाजयेक पण येवची नाही. तुम्ही एकदा करून बघा. आणि मालवणी पिटी, पिटी तर आता सगळीकडेच मिळता, तुम्ही एकदा करून तर बघा. मस्त पावसात पिटी भात गरम गरम आणि बटाट्याची कापा. बटाट्याची कापा तर माझी अलटून पलटून मस्त अशी भाजून झाली मंडळीनो. आणि त्याच्यानंतर माझे अहो असे म्हणाक लागले माका की आता बटाट्याची कापा काढलीसच असत तर थोडेसे वाटी कुरकुरे पण तळून घे. मग ते पण मी थोडेसे मस्त तेलात तळून घेतलंय आणि मग त्यानंतर मी पिठी फोडणीक घालूक घेतलंय. पिठीसाठी जास्त कष्ट नाही आहेत. बारीक कापलेलो कांदो, मिरची, कढीपत्तो आणि पिठी थोडीशी हळद टाकून मीठ टाकून पाण्यात भिजत ठेवायची पाच मिनिटं. आणि मग ती मी पिठी फोडणीक दिलंय आणि मस्त अशी पिठी बनवून घेतलंय. तर मंडळीनो, गरम गरम पिठी तयार झाली हा. आता जेवूक घेऊया, जास्त उशीर होऊक नको, मस्त पाऊस पडता. हय मी या ताट तयार करूक घेतलंय. आता जेवूक बसलो आम्ही. तर गरम गरम भात, वाटी कुरकुरे, मस्त कापा काढलेली पिठी. तर मंडळीनो, ह्यो तुमका व्हिडिओ जर आवडला असात तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.